लोकहित_माध्यम, लोकांच्या हिताचं माध्यम.
अध्यक्ष महोदय, दोन हजार सतरा साली पुणे महानगरपालिकेमध्ये काही चांगल्या आम्हाला फॅसिलिटीज मिळतील म्हणून माझ्या मतदारसंघातील अकरा गावं ही पुणे महानगरपालिकेमध्ये ब- ब- खोतकर साहेब जरा डिस्टर्ब होते, पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आली. दुर्दैवाने दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पंचवीस आठ वर्षामध्ये कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा, फॅसिलिटीज, पाणी काही न मिळता आम्हाला टॅक्स बाकी भरमसाठ बारा पट आ- आकारला गेला आणि मग त्याच्यामध्ये प्रचंड नाराजी होती आणि त्या नाराजीचा परिणाम आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न म्हणून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या अकरा गावापैकी दोन गावं फुरसुंगी आणि देवाची उरुळी यांची स्वतंत्र नगरपालिका करण्याच्या आमच्या प्रस्तावाला मंजुरी दिली. आज मंजुरी देऊन सहा सात महिने झालेले असताना त्याच्यावर जी काही कामं कॉर्पोरेशनने करायची होती ती बाकी मु- पुणे महा महापालिकेने केलेली नाहीत. आणि म्हणून मला स्पेसिफिक नऊ प्रश्न आहेत अ, अध्यक्ष महोदय, की दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या नगरपालिकेला ब वर्ग दर्जा दिलेला आहे दोन हजार अकराची लोकसंख्या घेऊन. आज त्याच्या चारपट लोकसंख्या आहे. माननीय विभागीय आयुक्तांनी हे लक्षात घेऊन ही नगरपालिका आजच्या कंडिशनला अपेक्षाही मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून अ वर्ग दर्जा देण्यासाठीची प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्तांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांकडे पाठवला होता. दुर्दैवाने शासनाचं जो प्रचलित धोरण आहे की दोन हजार अकराचं ते धरून ब वर्गाचा प्रस्ताव शासनाला दिलेला आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की जर ब वर्ग नगरपालिकेप्रमाणे आकृतीबंध जरी मंजूर झाला तर आम्ही मूलभूत सोयीसुविधा देण्यामध्ये अपयशी होऊ आणि म्हणून जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येप्रमाणे माननीय विभागीय आयुक्तांनी अ वर्ग दर्जा देण्याचं जे प्रस्तावित केलेलं आहे तो प्रस्ताव शासन मंजूर करेल काय? आणि त्याचबरोबर अ वर्ग नगरपालिकेचा जो स्टँडर्ड फॉर्मॅट आहे त्याप्रमाणे आकृतीबंध मंजूर करेल काय? प्रश्न क्रमांक एक, मंत्री महोदय, अगदी स्पेसिफिक आहे.
मंत्री महोदय.
दुसरं दुसरा प्रश्न की शासनाने अधिकृत परिपत्रक काढून जोपर्यंत पुणे शहरातील ही दोन गावं नगरपालिकेत पूर्ण हस्तांतर होत नाहीत तोपर्यंत मूलभूत सोयी सुविधा, पाणी, रोड्स वगैरे वगैरे हे सगळं करण्याचं आदेश दिलेले असताना त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये निश्चितपणे कमतरता महानगरपालिकेकडून झाली आणि त्याचा रोष आज आमच्याकडे महानगर नगरपालिकेकडे एकही कर्मचारी नाही आणि पुणे महानगरपालिका जर दुर्लक्ष करत असेल तर त्याचा मोठा रोष होतोय. राजकीय दृष्ट्या सुद्धा असा अपप्रचार केला जातो की पुणे महानगरपालिकेतून आपण बाजूला गेलो म्हणून हा सगळा त्रास होतोय. आणि म्हणून माझा स्पेसिफिक दुसरा प्रश्न आहे, राज्य शासनाने दिलेले माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेली जी डायरेक्शन्स आहेत लेखी, त्याप्रमाणे सोयी सुविधा पूर्णपणे सुरू राहाव्यात. जी टेंडर झालेली होती, टॉयलेटचे टेंडर सुद्धा रद्द केले. त्यामुळे जी टेंडर झाली होती अगदी स्पेसिफिक इन्स्ट्रक्शन होती, चालू कामं असतील, नवीन निविदा झालेल्या असतील, वर्क ऑर्डर दिलेले असतील, ती सर्व कामं महानगरपालिकेने केली नाहीत. ती सर्व कामे करण्याचे आदेश माननीय मंत्री महोदय देतील का? तिसरा जो प्रश्न आहे तो टॅक्स आहे. चोवीस जुलै रोजी माननीय तत्कालीन मुख्यमंत्री यांनी बैठक घेऊन निव्वळ ही गावं शहरात आली आणि म्हणून दुसऱ्या दिवसापासून बारा पट टॅक्स तो तुम्ही घेताय, ते लोकांना खूप अडचणीचं झालंय. कमर्शियलला तर बारा पट, म्हणजे एक लाख जिथे टॅक्स होता तिथे बारा लाख टॅक्स झाला. आणि म्हणून <clears throat> त्यांनी निर्देश दिले होते की ग्रामपंचायत, पुणे महानगरपालिकेच्या बिलामध्येच डाव्या बाजूला ग्रामपंचायतचा किती टॅक्स होता ते लिहिलेलं आहे कॉम्प्युटराईज, त्याच्या दुप्पटपेक्षा वर चार्ज करू नका अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला होता. आणि तसं झालं. आज त्याला सात महिने झाले. अक्षम्य दुर्लक्ष शासनाने दिलेले ऑर्डर असताना अधिकारी काय झारीतले शुक्राचार्य कोण आहे ते की त्यांच्यामुळे सात महिने हा निर्णय होऊ शकलेला नाही. आणि माझी म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून शासना मंत्री महोदयांना की ग्रामपंचायत कराच्या दुप्पट कर आकारण्याचे ताबडतोब बिल ही उर्वरित नऊ गावांमध्ये अंशतः गेलेली ती ताबडतोब आपण कार्यवाही करणार का? आमची नगरपालिका झाली, आम्ही एकदा हस्तांतरण झालं की तो कर आम्ही आमच्या पद्धतीने करू, परंतु उर्वरित नऊ गावं जे आहेत त्यांना दिलेले मुख्यमंत्र्यांचे आदेश, राज्य शासनाचे आदेश त्वरित सात दिवसाच्या आत सात महिने घेतलेले आहेत त्याची अंमलबजावणी करणार का? दुसरा एक आणखी महत्वाचा प्रश्न आहे की संपूर्ण पुणे जिल्ह्या पुणे शहराचा कचरा जवळजवळ सतराशे टन हा दररोज येऊन त्या फुरसुंगीच्या डेपोमध्ये टाकला जातो. नेहमी आंदोलन व्हायची. आम्ही नगरपालिका करीत असताना याच भागामध्ये असणारे कचरा डेपोचे जे सर्वे नंबर आहेत ते पुण्यात ठेवलेले पुढे त्रास नको, पण ते फक्त पुण्यात ठेवल्यामुळे आमचा त्रास कमी झाला असं नाही. गेली चोवीस वर्ष या कचरा डेपोच्या त्रासामुळे जे काय हानी होते, पाण्याची हानी होते, इतर सर्व त्रास होतोय, या बाबतीत जवळजवळ पन्नास कोटी रुपये दरवर्षी विकास कामांसाठी महानगरपालिका जरी ही गावं त्यांच्या अखत्यारीत नव्हती तरी तिथे करत होते.
आज काय झालंय, जसा कचरा डेपो आम्ही तिकडे टाकलेला आहे पुणे महानगरपालिकेमुळे, आमचा त्रास तेवढाच आहे. आणि नियमितपणे पंचवीस तीस वर्ष महानगरपालिका जो खर्च विकास कामांसाठी करत होता तो तेवढा खर्च आयदर त्यांनी करावा किंवा नगरपालिकेला तो हस्तांतर करावा. या बाबतीत शासनाने जे प्रचलितपर्यंत धोरण होतं ते पुढे राबवण्यासाठीचे आदेश द्यावे. पुणे महानगरपालिकेतून दोन गावं वगळून ताबडतोब मिळकती या आपण नगरपालिकेला द्याव्यात अशा प्रकारचे आदेश असताना सात महिने झालेले आहेत, एकतीस मार्च आलेला आहे, अजूनपर्यंत पंचावन्न हजार मिळकती आहेत मंत्री महोदय, पंचावन्न हजार. टॅक्स कसा आम्ही वसूल करणार? किती पाठी लागलो या प्रशासनाच्या, महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी मी अनेक वेळा बोललो, पण मुद्दाम आज तागायत ते हस्तांतरण केलं नाही. माझी विनंती आहे शासनाला की एकतीस मार्च आहे, त्याच्या अगोदर बिलं जर केली तर नगरपालिकेला आम्हाला पैसे टॅक्स वसूल करता येईल. आणि म्हणून पुढच्या सात दिवसाच्या आत हे संपूर्ण दप्तर महानगरपालिका नगरपालिकेला हस्तांतर करण्याचे आदेश आपण मंत्री महोदय त्यांना द्यावे, जेणेकरून पुढचं काम आम्हाला करता येईल.
महाराष्ट्रातील नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी लोकहित माध्यम या न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शारदा एज्युकेशन सोसायटीचे सनराईज प्री प्रायमरी स्कूल आणि यशोदा बालक मंदिर, भेकराई नगर, फुरसुंगी. संस्थापक कैलासवासी श्री वसंतराव पवार, अध्यक्ष श्री नानासाहेब सूर्यवंशी. आमच्या इथे इंग्रजी माध्यमाचे प्ले ग्रुप ते यू के जी आणि यासोबतच मराठी आणि सेमी माध्यमाचे छोटा गट आणि मोठ्या गटाचे प्रवेश सुरू झाले आहेत. चला तर मग आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क प्राचार्य सौ रोहिणी काकडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शहात्तर शहाण्णव त्रेचाळीस नव्वद आणि सौ जगताप कल्पना मॅडम, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस सत्याऐंशी पंचवीस. आणि यासोबतच शाळेचा संपर्क क्रमांक आहे सत्याहत्तर शहात्तर शहाण्णव त्रेचाळीस नव्वद.